नमस्कार मैत्रिणींनो, Rupa's Art and Recipe या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी काही रेसिपीचा व्हिडिओ घेऊन आलेली नाही आहे, तर एक आगळा वेगळा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि तो व्हिडिओ काय असेल, कसा असेल, हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ किंवा रेसिपीचे नोटिफिकेशन मिळेल. तर मैत्रिणींनो, मी चाललेली आहे आपल्या यूट्यूबर एक ताई आहेत त्यांना भेटायला. तर संगमनेर तालुक्यातील शिरसगाव धुपे हे अति दुर्गम भागातील एक गाव आहे आणि मी त्यांना भेटायला चाललेली आहे. तर तुम्ही कदाचित ओळखलंही असेल, दुर्गम भाग म्हटल्यानंतर आदिवासी भागातील आपल्या ग्रामीण कवयित्री ताई सीताताई भोजने यांच्या भेटीचा माझा हा दुसरा योग आहे. या आधीसुद्धा मला त्या एकदा भेटलेला आहे, तरी वारंवार असे योग यावेत. मी तर खरंच स्वामींचरणी ही प्रार्थना करेन की मला ह्या वारंवार भेटोत, कारण मी त्यांना कधी पाहिलेलं सुद्धा नव्हतं सुरुवातीला, पण त्यांच्या कविता ऐकूनच मला एकदम भावल्या त्या आणि तिथूनच माझा हा प्रवास सुरू झाला त्यांच्या म्हणजे त्यांना भेटण्याचा म्हणा किंवा त्यांच्याशी मैत्री झाली आमची. आणि तिथून पुढे मी त्यांच्याशी एकदम अशी संलग्न, म्हणजे मला एकदम त्यांच्याबद्दल खूप आत्मीयता आहे आणि असेलही अजून. आणि अशाच ताईंना मी भेटायला चाललेली आहे, सीताताईंना आपल्या. तर बघा, हा त्यांच्या गावाकडे जाण्याचा रस्ता आहे. एका साईडने डोंगर, एका साईडने दरी आणि पूर्ण घाटाचा रस्ता आहे, सिंगल रस्ता आहे. म्हणजे मला तरी वाटतंय की कधी इथे ST बस पण येत असेल का नसेल, कारण इतका वळणावळणाचा घाटाचा रस्ता आहे. म्हणजे आम्ही चाललो ना तर एखादी समोरून गाडी आली ना तर गाडी एका साईडला, एक साईडची गाडी उभी करून मग दुसरी गाडी पास होती, असा हा रस्ता आहे. फार भयंकर घाट आहे. पण अशा ह्या दुर्गम भागामध्ये त्या राहतात आणि जमिनीपासून 587 मीटरवरती त्यांचं असं डोंगरावर वसलेलं गाव आहे आणि प्रति महाबळेश्वर म्हणून या गावाला संबोधलं जातं. अशा ह्या सीताताईंना किंवा त्यांच्या फॅमिलीला मी भेटायला गेली होती. तर ही त्यांची फॅमिली आहे, सर्व त्यांच्या जाऊबाई आहेत, त्यांची सूनबाई आहेत, त्यांचे मिस्टर आहेत समोर बसलेले आणि त्यांचा पुतण्या आहे, त्यांचे मोठे दीर आहेत आणि ते शिक्षक आणि केंद्रप्रमुख होते. माझे मिस्टर पण आहेत तिथे आणि सर्वांना मी भेटली आणि हे भेटून त्यांचा तो मन मिळाऊ स्वभाव बघून माझ्या ओठांवर नकळत एक कविता आली की म्हणजे काही शब्द आले की घर असावे घरासारखे नकोत नुसत्या भिंती, घर असावे घरासारखे नकोत नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा नकोत नुसती नाती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा नकोत नुसती नाती. म्हणजे हे माझ्या नकळत ओठांवर येऊन गेलं. अशा ह्या सीताताईंना मी भेटली आहे. त्यांच्या गावाचा परिसरसुद्धा थोडासा मी शूट केलेला आहे. खूप सुंदर निसर्गरम्य वातावरण असं तिथलं होतं. खूप म्हणजे मनाला भावले त्यांच्या गाव, ती गावातील वस्ती एकदम खूप छान जुन्या टाईपची घरं वगैरे होती, कौलारू वगैरे. आणि त्यांच्याबरोबर मी काही फोटोसुद्धा घेतलेले आहे. तर त्यांची मुलगी आहे माझ्या शेजारी जी आहे ती इकडनं आहे, त्यांची ती सून आणि त्यांची नात आहे. आणि म्हणतात ना शेतकऱ्याला राजा का म्हटलंय, तर यावरूनच तुम्हाला कळेल. बघा एवढं एवढं सगळं त्यांनी मला हे भेट स्वरूपात दिलेलं आहे. आणि इतकं दिलं होतं ना तर मी ते अर्धं अर्धं माहेरी ठेवलं आहे. म्हणजे बटाटे असतील हे अजून एवढेच बटाटे किंवा लाल भोपळा पूर्ण असा होता. आणि हे जे तोंडली, वालाच्या शेंगा वगैरे वगैरे त्यांनी खूप काही दिलं. यातलं सगळं मी अर्धं आईला ठेवलं आहे, कारण आम्ही 3 माणसं घरामध्ये आणि हे एवढं कधी संपणार आमच्याच्याने. तर मी यातलं अर्धं आईला देऊन आली आहे. आणि त्यासोबतच त्यांनी मला सुंदर म्हणजे अशी साडी आणि दाजींना ड्रेस गिफ्ट म्हणून दिलेला आहे. तर नको नको म्हणत असताना सुद्धा त्यांनी एवढं सगळं केलं आहे. म्हणजे मला एकदम मी असं भारावून गेली आहे. इतकं म्हणजे त्यांचं मनमिळाऊ स्वभाव आणि इतकं सुंदर त्या व्यक्तिमत्व आहेत. म्हणजे त्या जशा लाईव्हवरती जशा व्हिडिओवरती आहेत तशाच ह्या ताई आहेत. तर ह्या ताईंना भेटून खूप छान वाटलं. तर चला मैत्रिणींनो, भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.